Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत हे भारताच्या राष्ट्रीय अस्मितेचे मानबिंदू आहेत. त्यांचा योग्य तो मान राखला जावा यासाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने प्रतिवर्षी राष्ट्रध्वजाचा मान राखा ही चळवळ राबवली जाते. या चळवळीच्या अंतर्गत पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक रोड, जुन्नर, तळेगाव, सासवड येथील पंचावन्नहून अधिक शाळांमध्ये निवेदन दिले. तसेच राष्ट्रध्वजाचा मान राखा याविषयी व्याख्याने घेण्यात आली. या समवेत हस्तपत्रके वितरित करणे, भित्तीपत्रके, फ्लेक्स लावणे, स्थानिक केबल वाहिन्यांवर राष्ट्रजागृतीपर ध्वनी चिकित्सा सीडी दाखवणे, विविध ठिकाणी प्रबोधन कक्ष लावून राष्ट्रध्वजाचे महत्त्व विशद करण्यात आले. याशिवाय फलक, लिखाण, सामाजिक माध्यमाद्वारे जनप्रबोधन करणे आदी गोष्टी करण्यात आल्या. तसेच जिल्हाधिकारी, पोलीस, स्थानिक लोकप्रतिनिधी, शिक्षण विभाग आदी ठिकाणीही राष्ट्रध्वजाचा सन्मान राखा याविषयी निवेदने देण्यात आली. राष्ट्रध्वजाचा सन्मान राखण्यासाठी विद्यार्थ्यांकडून शाळा महाविद्यालयांमध्ये प्रतिज्ञा घेण्यात आली. मुलांमध्ये राष्ट्रप्रेमाचे स्फुल्लिंग जागृत करण्यासाठी विविध शाळांमध्ये क्रांतिकारकांचे प्रदर्शन लावण्यात आले. पुणे जिल्ह्यात ही चळवळ यशस्वी होण्यासाठी समाजातील राष्ट्रप्रेमी आणि हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते यांचा सहभाग लाभला. या चळवळीला सर्व स्तरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. सासवड येथील हिंदू जनजागृतीच्या हिवरे गाव शाखेतील धर्मप्रेमींनी सासवड पोलीस ठाण्यात राष्ट्रध्वज सन्मान राखा या संदर्भात निवेदन दिले. हे निवेदन उपनिरीक्षक ढेकळे यांनी स्वीकारले. पुणे आणि पिंपरी चिंचवड भागातील पाच शाळांमध्ये राष्ट्रध्वजाचा सन्मान राखा या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान झाले. यामध्ये अकराशेहून अधिक विद्यार्थी यांचा विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. शाळा कॉलेजमधील सर्व विद्यार्थ्यांनी विषय शांतपणे ऐकून घेतला आणि भारत मातेचा जयघोष केला. तसेच जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने राष्ट्रध्वजाचा होणारा अवमान रोखण्यासाठी आवश्यक कार्यवाही नक्की करू असे आश्वासन दिले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.